नमस्कार, Sata's Kitchen मध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत एकदम खुसखुशीत आणि ठिसूळ अशी बट्टी, त्यासोबतच आपण इथे आंबट गोड वरणही बनवलेले आहे. इथे मी कुठलेही पीठ दळून न आणता गव्हाच्या पिठापासून बट्टी बनवलेली आहे आणि योग्य ते प्रमाण सांगितलेले आहे. तुम्ही या प्रमाणाने जर बट्टी बनवली तर एकदम खुसखुशीत अशी बट्टी तयार होते. चला तर मग आपण बट्टी बनवून घेऊया. बट्टी बनवण्यासाठी इथे मी एका मोठ्या भांड्यामध्ये 4 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. साहित्य आपण एकाच वाटीने किंवा भांड्याने मोजून घ्यायचे आहे. 4 वाटी गव्हाच्या पिठासाठी इथे आपण 2 वाट्या रवा वापरणार आहोत. रवा आपण जाडवाला वापरलेला आहे. 2 वाट्या रवा टाकून झाल्यावर यामध्ये 1 वाटी बेसन पीठ टाकून घ्यायचे आहे. किलोचे प्रमाण 1 किलो गव्हाच्या पिठासाठी अर्धा किलो रवा आणि पाव किलो बेसन पीठ वापरायचे आहे. आता यामध्ये पाऊण चमचा खायचा सोडा टाकून घेतलेला आहे. 2 चमचे जिरं टाकून घ्यायचं आणि 2 चमचे ओवा आपण हातावर थोडासा रगडून टाकून घेणार आहोत. ओवा टाकून झाला की इथे मी 2 चमचे मीठ टाकून घेतले आहे. मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करून घ्या. आता आपण ज्या वाटीने गव्हाचे पीठ घेतले होते त्याच वाटीने 1 वाटी तेल किंवा तूप घ्यायचे आहे. याला आपण गरम करून घेणार आहोत. इथे मी 1 वाटी तेल घेतलेले आहे. तेल छान कडकडीत गरम करून घ्यायचे आहे. आपण पहिल्यांदा सर्व साहित्य एकत्र करून घेऊया आणि नंतर त्यामध्ये गरम केलेले तेल टाकून घ्यायचे आहे. एकदम कडकडीत असे तेल आपण पिठावर टाकून घ्यायचे म्हणजे बट्टी छान खुसखुशीत तयार होते. 1 किलो पिठासाठी आपल्याला पाव किलो तेल लागते. आता आपण याला पहिल्यांदा चमच्याने मिक्स करून घेतले आहे आणि थंड झाल्याच्या नंतर हाताने छान मिक्स करून घ्यायचे आहे. आता यामध्ये पाणी टाकून पीठ भिजवून घेऊया. पुऱ्या बनवण्यासाठी जसे पीठ लागते तसेच पीठ आपल्याला इथे घट्ट असे भिजवून घ्यायचे आहे. पीठ भिजवून झालेले आहे. पीठ आपण घट्ट भिजवून घेतले आहे. याला 10-15 मिनिटं मुरण्यासाठी ठेवून देणार आहोत. जोपर्यंत पीठ मुरते तोपर्यंत आपण डाळ शिजवून घेऊया. डाळीसाठी इथे मी 1 वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे. तिला स्वच्छ धुवून कुकरमध्ये लावून घेणार आहोत. इथे मी पाऊण चमचा हळदीची पावडर टाकली आहे आणि 1 चमचा तेल टाकून घेतले आहे. याला छान मिक्स करून मीडियम गॅसवर 3 शिट्ट्या होईपर्यंत शिजवून घेणार आहोत. आता इथे मी थोडीशी चिंच घेतलेली आहे. आपण आंबट गोड असे वरण बनवणार आहोत, त्यामुळे इथे चिंच भिजवून घेऊया.
पीठही छान मुरल्या गेलेले आहे. याचे आपण गोळे करून घेणार आहोत. पोळी बनवण्यासाठी जसा गोळा आपण बनवून घेतो तसाच इथे गोळा बनवून घ्यायचा आहे. मीडियम साईजचे गोळे मी बनवून घेतलेले आहेत. सर्व गोळे बनवून झाले की याला आपण वाफवून घेणार आहोत. इथे मी चाळणीमध्ये वाफवून घेणार आहे, त्यामुळे चाळणीला थोडेसे तेल लावून घेतले होते. आता याला आपण कढईवर ठेवून घेणार आहोत. तुम्ही इडली पात्रात किंवा स्टीमरमध्येही वाफवून घेऊ शकता. आता याच्यावरती झाकण ठेवून देणार आहोत. 7-8 मिनिटं आपल्याला मीडियम गॅसवर याला वाफवून घ्यायचे आहे. तोपर्यंत आपण वरण बनवून घेऊया. वरण बनवण्यासाठी इथे मी एका कढईमध्ये 2 चमचे तेल गरम करून घेतले आहे. त्यामध्ये 1 चमचा मोहरी आणि जिरं टाकून घेतलं आहे. 3 लाल सुक्या मिरच्या टाकून घेतलेल्या आहेत आणि 1 कांदा बारीक कट करून घेतला होता तो टाकून घेणार आहोत आणि याला छान परतवून घ्यायचे आहे. कांदा छान परतवला गेला की 1 चमचा लसण अद्रकची पेस्ट टाकून घेऊया आणि लसण अद्रकच्या पेस्टलाही छान परतवून घेणार आहोत. आता इथे मी 1 टोमॅटो बारीक कट करून घेतला होता तो टाकून घेऊया आणि यालाही छान परतवून घेणार आहोत. इथे मी 1 चमचा लाल मिरचीची पावडर आणि 1.5 चमचा कांदा लसूण मसाला टाकून घेतला आहे. मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करून घ्या. यालाही छान परतवून घेणार आहोत. आता यामध्ये आपण चिंचेचा कोळ टाकून घेऊया आणि त्यालाही छान मिक्स करून घेणार आहोत. आता याच्यावरती आपण टोमॅटो शिजवण्यासाठी 2 मिनिटं झाकण ठेवून घेणार आहोत, म्हणजे टोमॅटो छान शिजला जातो. 2 मिनिटांनी झाकण काढून घेतले आहे. टोमॅटो छान शिजला गेलेला आहे. याला मिक्स करून घेणार आहोत आणि जी डाळ शिजवली होती तिला घोटून घेतले होते ती डाळ यामध्ये टाकून घेऊया. त्याला मिक्स करून घ्यायचे आहे आणि यामध्ये पाणी टाकून घेणार आहोत. इथे मी 1.5 ग्लास पाणी टाकले आहे. तुम्हाला जेवढी डाळ बनवायची त्यानुसार पाणी टाकून घ्या. आता यामध्ये मीठ टाकून घेऊया. इथे मी 1.5 चमचा मीठ टाकून घेतले आहे. मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करून घ्या. आणि आपण आंबट गोड अशी डाळ बनवून घेत आहोत, त्यामुळे इथे मी 2 चमचे गूळ घेतलेला आहे, तो टाकून घेणार आहोत आणि याला छान मिक्स करून घेऊया. वरणाला छान उकळी आलेली आहे. वरतून कोथिंबीर टाकून घेणार आहोत. वरण छान तयार झालेलं आहे. बट्टीसोबत असं आंबट गोड वरण एकदम छान लागतं, तुम्ही नक्की बनवून पहा. आता आपण बट्टी पाहून घेणार आहोत. बट्ट्या छान वाफवल्या गेलेल्या आहेत. याला आपण तळून घेऊया.
बट्ट्या थोड्याशा थंड झाल्या आहेत. आता तळण्यासाठी इथे मी एका कढईमध्ये तेल टाकून घेतले आहे. तेल छान गरम झाले की आपण बट्ट्या टाकून घेणार आहोत. बट्ट्याचे असे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. हे आपण तळून घेऊया. मीडियम गॅसवर आपल्याला बट्ट्या छान लालसर रंगापर्यंत तळून घ्यायच्या आहेत. बट्ट्याला मीडियम गॅसवर तळले की छान खुसखुशीत आणि ठिसूळ होतात. सर्व बट्ट्या आपण तळून घेणार आहोत. तुम्हाला माझी Recipe आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आतापर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. अशाच सोप्या सोप्या Recipes बघण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. तुम्हीही या प्रकारे वरण बट्टी बनवा आणि आवडल्यास मला कमेंट करून कळवा. तुम्ही ही Recipe पूर्ण पाहिली त्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार. चला तर मग आपण अशाच सोप्या रेसिपीमध्ये पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.